करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी संपूर्ण देशभरातून भाविक येतात, पण देवस्थान समितीकडून भाविकांसाठी अपेक्षित सुविधा मिळत नाहीत. स्वच्छतागृहांची कमतरता असल्यानं भाविकांची मोठी कुचंबणा होतीये. परगावाहून येणाऱ्या भाविक महिलांसाठी भवानी मंडपातील पागा बिल्डिंगमध्ये महिला आणि पुरुषांसाठी प्रत्येकी सहा स्वच्छतागृह उभारण्यात आली आहेत, पण त्यातील तीन स्वच्छतागृह बंद आहेत, तर उर्वरित दोन स्वच्छतागृहांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे भाविकांमधून नाराजी व्यक्त होतीये.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी संपूर्ण देशभरातून भाविक येत असतात. मात्र मंदिर परिसरात स्वच्छतागृहाचा अभाव असल्यानं येणाऱ्या भाविकांची कुचंबणा होते. मंदिर परिसरात स्वच्छतागृहासाठी जागा नसल्यानं देवस्थान समितीनं भवानी मंडपासमोरील पागा बिल्डिंगमध्ये पुरुषांसाठी मुतारी आणि सहा शौचालयं तसंच महिलांसाठी सहा स्वच्छतागृह उभारली आहेत. मात्र महिलांसाठी उभारलेल्या सहा स्वच्छतागृहांपैकी तीन स्वच्छतागृह बंद असून त्यातील एका स्वच्छतागृहाचा दरवाजा निखळून पडलाय. या ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यानं पाणी आणावं लागतंय, पण टँकर वेळेवर येत नाहीत. पाणी नसल्यामुळं स्वच्छतागृहाचा वापर कसा करायचा असा प्रश्न पडतो. पुरुष स्वच्छतागृहातील वॉश बेसिनमध्ये पाणी नाही, त्यामुळं भाविकांची गैरसोय होते. सहा प्रसाधनगृहांपैकी तीन प्रसाधनगृह बंद आहेत, तर उर्वरित तीन स्वच्छतागृहांमध्ये पाणी नसल्यानं महिला वर्गाला दुर्गंधीचा त्रास होतोय. याबाबत नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये.
पुण्यावरून महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलेली आहे. दर्शन झाल्यानंतर नाही तर वॉशरूमसाठी गेलेली आहे, पण आतमध्ये पाच बाथरूम आहे, परंतु तिथले फक्त दोनच बाथरूम चालू आहे. बऱ्यापैकी पाण्याचा पण पुरवठा चांगला नाही, स्वच्छता पण अभाव आहे आणि तीन बाथरूम तर बंदच आहे. त्यामुळे जेवढ्या संख्येने महिला येतात तेवढ्या संख्येने त्यांना तेवढी सोयी उपलब्ध होत नाही आहे. तरी पण इथल्या जे सुव्यवस्था आहे त्यांनी त्याकडे लक्ष द्यावे.
देवस्थान समितीनं परगावाहून येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाधनगृहासह चांगल्या आरोग्य सुविधा द्याव्यात अशी मागणी होतीये.